जालन्यातील मटका बुक्की शिवलिंग अप्पा वीरची दादागिरी, रेड करण्यास गेलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांना मटका चालकाकडून बेदम मारहाण. शहरातील भीमनगर परिसरात सुरू असलेल्या कल्याण मटका अड्ड्यावर रेड करण्यास गेलेल्या दोन पोलीस कर्मचाऱ्यांना मटका चालकासहित त्यांच्या पत्नी आणि मुलाकडून बेदम मारहाण करण्यात आल्याने पोलीस वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. जालना शहरात मटका माफिया शिवलिंग अप्पाची गेल्या काही महिन्याभरापासून दादागिरी वाढली आहे. गेल्या आठवड्यात ही अलंकार चौकात रेड करण्यास गेलेल्या डीबी पथकातील कर्मचाऱ्यांसोबत झटापटी केली होती. मात्र पोलिसांनी आर्थिक लाडापोटी गुन्हा दाखल केला नव्हता. त्यामुळे हिंमत वाढलेल्या मटका बुक्की शिवलिंग अप्पा वीरचा एजंट नंदकिशोर यादव याच्या मटका अड्ड्यावर छापा मारण्यास गेलेल्या जगन्नाथ कांडजे आणि अंकुश बोडखे आज दुपारी भीमनगरमध्ये रेड करण्यास गेले असता नंदकिशोर यादवसह त्याची पत्नी मीना, मुलगा संतोष यादव आणि राहुल यादव यांनी दोन्ही पोलीस कर्मचाऱ्यांना बेदम मारहाण करत कर्मचाऱ्यांचे कपडे फाडल्याने पोलीस दलात खळबळ माजली आहे. दरम्यान कर्मचाऱ्यांना मारहाण झाल्यानंतर पोलिसांनी मारहाण करणाऱ्या आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत.